नमस्कार, Jantarajyanews चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुविधांपासून वंचित ठेवलेल्यांना खड्यासारखे बाजूला काढा, काडादींनी दिली हाक.
गेल्या 10 वर्षांमध्ये तुम्ही निवडून दिलेले आणि तुम्हाला मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित ठेवलेले लोकप्रतिनिधी या भागाकडे फिरकले का? अशांना तुम्ही निवडून देणार का? असा सवाल करून अशा लोकप्रतिनिधीला खड्यासारखे बाजूला काढा असे आवाहन करून या निवडणुकीत मला साथ आणि आशीर्वाद देऊन संधी द्या. या संधीचे आपण सोने करू आणि मतदारसंघाचा विकास घडवून आणू, अशी ग्वाही सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी दिली. शनिवारी नीलमनगर भागात आयोजित केलेल्या पदयात्रेदरम्यान काडादी बोलत होते. या पदयात्रेत ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद थोबडे, माजी उपमहापौर अप्पाशा म्हेत्रे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, ज्येष्ठ नेते सुरेश फलमारी, प्राध्यापक अशोक निंबर्गी, सुरेश झळकी, उत्तम पाटील, प्राध्यापक धर्मराज हंद्राळ, सामाजिक कार्यकर्ते बसवराज उडचाण, मनोहर माचरला, बालाजी कोंडी, प्रसाद कदम, सुनील बळी, विनायक म्हेत्रे, संदीप म्हेत्रे, दरेप्पा म्हेत्रे, अशोक बिराजदार, लक्ष्मण झळकी, आप्पासाहेब माळी, श्रीकांत नवले, रवींद्र साखरे, केदार म्हेत्रे, श्रीकांत घोडके यांची उपस्थिती होती. प्रारंभी काडादी यांचे फटाक्यांची आतिषबाजी करत महिला मंडळाच्या वतीने औक्षण करून जोरदार स्वागत करण्यात आले. ॲडव्होकेट थोबडे म्हणाले, यापुढे विकास पाहिजे असेल तर धर्मराज काडादी हे एकमेव नेतृत्व असून मतदारांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. पदयात्रेदरम्यान काडादी साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा विविध घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी मधुकर कोकुल, विजयकुमार हुंडेकरी, श्रीशैल आलदीप, संदीप मेत्रे, मनोज आडम यांच्यासह महिला व नागरिक मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभाग नोंदवून कॉम्प्युटर चिन्हावर बटण दाबून काडादी यांनाच निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला.
आता गोव्याला चला विमानातून. सोलापुरातून मुंबई व गोव्याला विमानसेवा कधी सुरू होणार? मुरलीधर मोहोळ यांनी दिली माहिती.
सोलापूर जिल्हा हा अनेक दृष्टीने महत्त्वाचा आहे. धार्मिक कनेक्टिव्हिटी असल्याने औद्योगिक, व्यापार, पर्यटन क्षेत्राला चांगले दिवस येतील. 23 डिसेंबरला सोलापूर मुंबई व सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू होत आहे, अशी माहिती केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. व्हीजीएफच्या माध्यमातून राज्य सरकार मदत करत असल्याचेही ते म्हणाले. 23 रोजी मुंबईवरून 11 वाजून 55 मिनिटांनी विमान निघेल, ते सोलापूरला दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी पोहोचेल, अशी माहिती त्यांनी दिली. महाविकास आघाडीच्या टीकेवर ते म्हणाले, अफवा उठवू द्या, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता होती तेव्हा का केली नाही? यात निवडणुकीचा काही संबंध नाही. निवडणुकीपूर्वी उद्घाटन झाले आहे. पुढील सेवा या उडान योजनेच्या माध्यमातून सोलापूर ते तिरुपती विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न राहील, असे मोहोळ म्हणाले.
बोरावणी विमानतळाबाबत माळढोक पक्षाबाबत अडचण येत आहे, त्यावर भविष्यात मार्ग काढावा लागेल, असेही ते म्हणाले. संकल्पपत्राच्या माध्यमातून राज्यातील 778 गावातून मेल पत्र आले असून 8000 पेक्षा अधिक सूचना आल्या. महाराष्ट्रात पुन्हा सत्तेवर आल्यानंतर महाराष्ट्र हे देशातील विकसित राज्य बनण्याकरता आमची पावले असतील, असेही ते म्हणाले. व्होट जिहाद हा शब्द पण या निवडणुकीत आला, पण आपण एक है तो सेफ है असं म्हणत बोलणे टाळले. राजकीयदृष्ट्या हजारो कोटींची कामे सरकार करते आहे. तिन्ही जागा आम्ही 100% जिंकू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
महादेव कोगनुरे यांना व्यावसायिकांशी भेटीगाठी, डॉक्टर, इंजिनियर्स, बांधकाम क्षेत्रातील अनेकांचा मनसेला पाठिंबा.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी शनिवारी शहरातील विविध व्यावसायिकांच्या भेटीगाठी घेतल्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या मागण्या जाणून घेत विकासावर चर्चा केली. डॉक्टर्स, इंजिनियर्स, बांधकाम क्षेत्रातील अनेक जणांनी महादेव कोगनुरे यांना पाठिंबा दर्शवला. दक्षिण सोलापूर मतदारसंघात प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. प्रचाराच्या या धामधुमीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडीवर असल्याचे दिसत आहे. पक्षाचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी पहिल्या दिवसापासूनच प्रचाराला सुरुवात केली. दक्षिण सोलापूर मतदारसंघाच्या शहरी भागासह ग्रामीण भागात पदयात्रा, कॉर्नर बैठका, सभा झाल्यानंतर आता त्यांनी विविध क्षेत्रातील व्यावसायिक, उद्योजक यांच्या भेटीगाठींवर भर दिला आहे. शनिवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह त्यांनी शहरातील डॉक्टर्स, इंजिनियर्स, चार्टर्ड अकाउंटंट, बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिक, छोटे मोठे दुकानदार अशा अनेकांची भेट घेऊन संवाद साधला. या सर्वांनी यंदा प्रस्थापितांना बाजूला ठेवून आमचे मत तुम्हालाच असेल असा शब्द कोगनुरे यांना दिला. सोसायट्यांमध्ये मनसेची हवा आहे. शहरातील विविध हाऊसिंग सोसायट्यांमध्ये महादेव कोगनुरे यांनी शनिवारी भेटी देऊन संवाद साधला. अनेक नागरिकांनी सोसायट्यांमध्ये भेडसावणाऱ्या समस्या कोगनुरे यांच्यासमोर मांडल्या. त्या समस्या सोडवण्यासाठी साकडे घातले. अनेकदा सांगूनही समस्या सुटत नसल्याने आणि तुमच्यावर आमचा विश्वास असल्याने यंदा आमचे मत तुम्हालाच असा शब्द नागरिकांनी दिला.
महिलांच्या रक्षणासाठी महायुतीला विजयी करा, सुलोचना कडपगावकर.
अक्कलकोट महायुतीचे उमेदवार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रचारानिमित्ताने अक्कलकोट शहरातील प्रभाग क्रमांक 7 मध्ये टिळक गल्ली, कुंभार गल्ली, बेडर गल्ली, नाईकवाड गल्ली येथे रॅली काढण्यात आली. होम टू होम प्रचार करण्यात आला. यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हा उपप्रमुख सुलोचना कडपगावकर यांनी महिलांना लाडकी बहीण योजना, लखपती योजना, महिलांना ST बसचे अर्धे तिकीट, मुलींना उच्च शिक्षण मोफत योजना चालू राहण्यासाठी महायुतीचे उमेदवार सचिन कल्याण शेट्टी यांना भरघोस मतदान करून विजयी करा. अक्कलकोटच्या विकासाला गती देण्यासाठी पुन्हा एकदा सचिन कल्याण शेट्टी यांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी असंख्य महिला उपस्थित होत्या.
सिद्धाराम म्हेत्रे साहेबांचे दुधनी येथे कॉर्नर बैठक घेण्यात आले आहे.
250 महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांनी दुधनी येथे कॉर्नर बैठक घेतली. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचे चिरंजीव रमेश अण्णा पाटील यांनी काय वक्तव्य केले ते पहा.
ಈಗ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ಅದ, ಅವ್ರ ಸಂಗಟ ಒರಿಜಿನಲ್ ಶಿವಸೇನಾ ಮಹಾವಿಕಾಸ ಅಘಾಡಿ ಸಂಗಟ ಅದ, ಡೂಪ್ಲಿಕೇಟ್ ಭಾಜಪ ಕಡೆ. ಒರಿಜಿನಲ್ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಮಹಾವಿಕಾಸ ಅಘಾಡಿ ಅದ, ಉಳಿದೋದು ಡೂಪ್ಲಿಕೇಟ್ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಅಘಾಡಿ ಅದ. ನಮ್ಮ ತಾಲೂಕದಾಗ ಒರಿಜಿನಲ್ ಬಿಜೆಪಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಡೆ. ನಮ್ಮ ಅಕ್ಕಲಕೋಟ ತಾಲೂಕಾದಾಗ ಇದೇ ವಿಧಾನಸಭಾ 2050 20 ತಾರೀಕಿಗೆ ಮತದಾನದ. ನಾವು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಯಾಕೆ ಮದತ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು, ಯಾಕೆ ಹೋಟೆಲ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು? ಈ ಸದ ನಿಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ವಿರುದ್ಧ ಕೆಜೆಪಿ ಕೆಜೆಪಿ ಸ್ವತಂತ್ರ ಪಕ್ಷ ಅದ, ಸ್ವತಂತ್ರ ಕಂಪನಿ ಅದ, ಒಂದ್ 10-20 ವ್ಯಾಪಾರಿ ಅದ. ಅಲ್ಲಿ ಯಾರು ಸಿಕ್ಕಲಿಲ್ಲ, ಯಾರು ಇಲ್ಲ. ಈ ನಿಮ್ ಖರ ಕೆಜೆಪಿ ವಿರುದ್ಧ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅದ. ಒರಿಜಿನಲ್ ಭಾಜಪ್ ನಿಮ್ ಕಡೆ, ಒರಿಜಿನಲ್ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ನಿಮ್ ಕಡೆ, ಒರಿಜಿನಲ್ ಶಿವಸೇನಾ ನಿಮ್ ಕಡೆ. ನಿಮ್ ವಿಜಯ ಯಾರ ನಾವು ಪಾರ್ಟಿ ಮಾಡಿ ಜಾರಿ ಮಾಡಿದ್ವಿ, ಅದೇ ಆಣೆ 40 ಮಂದಿ ಬಂದಿರಿ ನೀವು.
जांबमुनी मोची समाज ज्यांच्या पाठीशी राहतो त्यांचा विजय निश्चित. देवेंद्र कोठे 40,000ने विजयी होणार, बाबा करगुळे.
सोलापूर 249 शहर मध्य विधानसभेचे अधिकृत उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ श्री आदी जांबमुनी मोची समाजाचा भाजप प्रेमींचा मेळावा सात रस्ता अब्दुलपूरकर मंगल कार्यालय येथे घेण्यात आला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे होते. यावेळी मुरलीधर मोहोळ म्हणाले, मोची समाजावर काँग्रेस पक्षाकडून जो अन्याय झाला तो अन्याय भाजप पक्षात होणार नाही. आम्ही सत्ता स्थापन केल्यानंतर पहिले आर्थिक विकास महामंडळ स्थापन करू. जांबमुनी मोची समाजाच्या शाळेचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, तो आम्ही मार्गी लावू. जांबमुनी मोची समाजाचे जास्तीत जास्त उमेदवार सोलापूर महानगरपालिकेत असतील, असेही ते म्हणाले. यावेळी अंबादास बाबा करगुळे यांनी जोरदार भाषण केले. त्यांनी काँग्रेस सोडण्यामागील आपली भूमिका स्पष्ट करताना जांबमुनी मोची समाज ज्यांच्या पाठीशी उभा राहतो त्यांचा विजय निश्चित असतो असे सांगताना भाजप उमेदवार देवेंद्र कोठे हे 40,000च्या फरकाने विजयी होणार असा दावा केला. यावेळी या कार्यक्रमास भाजप पक्षाचे अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप पक्षाचे वरिष्ठ नेते शहाजी पवार, ज्येष्ठ नेते किशोर देशपांडे, रोहिणी तडवळकर, भाजप मागासवर्गीय सेलचे अध्यक्ष मारेप्पा कंपली, लष्कर विभागीय अध्यक्ष करेप्पा जंगम, माजी स्थायी समिती अध्यक्ष सिद्धराम अट्टेलूर, माजी नगरसेवक जेम्स जंगम, नगरसेविका वैष्णवी करगुळे, सरस्वती कासलोलकर, मीनाक्षी कंपली, रेणुका गोडलोलू, माजी अध्यक्ष बाबुराव संगेपाग, उपाध्यक्ष नागनाथ लोलकर, कुमार जंगडेकर, मोची समाज युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, रथोत्सव अध्यक्ष रवी आसादे, अनंत गोडलोलू, भीमा आसादे, राजू अलकोड, श्याम मेत्रे, तायप्पा मेत्रे, राजू आसादे, सुनील मेत्रे, प्रशांत करगुळे, तम्मा विटे, विनायक ढाले, अंबादास नाटेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
हे स्टेज पूर्ण काँग्रेसचं स्टेज होता, आज सगळं भाजप झालंय. एवढं तुम्हाला सांगतो, आज इथं बसलेले सर्व सर्व तुमच्यापेक्षा काँग्रेसचे कार्यकर्ते होते. आज आम्ही काँग्रेस का सोडला, मी दोन्ही वाक्य सांगतो भाऊ. आज काँग्रेस सोडण्याचं कारण भाऊ, मी युवक काँग्रेसचे अध्यक्ष असताना माननीय नरेंद्र मोदी साहेबांना काळे झेंडे दाखवण्याचं काम केलं होतं. माझा सत्कार राहुल गांधी सोबत झाला. मी काँग्रेस पक्षासाठी जीव ओतून काम करत होतो, पण त्यावेळेस आम्ही मोची समाजाच्या वतीने 40 ते 50 वर्ष झाला मोची समाज एकनिष्ठाने काँग्रेस पक्षासोबत होता. काँग्रेस पक्षाला आम्ही विनंती केली, यावर्षी मोची समाजाला न्याय द्या, कोणाला तर वेगळा तिकीट द्या, आम्ही संपूर्ण समाज त्याला निवडून देऊ. पण काँग्रेस पक्षाने ते ऐकलं नाही. ज्यांचा समाज, मी म्हणत नाही कोणाला नाव दिलंय, ज्यांचा समाज नाही काय नाही, त्या लोकांना जे शहर अध्यक्ष आहेत, जे डीपीडीसी मध्ये आहेत, संपूर्ण सगळं पद एकाच माणसाला दिल्यामुळं कंटाळून मोची समाजात बीजेपी सोबत आलो. याचं गावही आमचे शहाजी भाऊ पवार असतील, अविनाशजी मागावकर असतील, नरेंद्रजी काळे असतील आणि आमचे उमेदवार देवेंद्र दादा कोठे. आज भाऊ मोची समाजाचं वैशिष्ट्य आहे, आम्ही ज्या ज्या बाजूने राहतो ते उमेदवार 40 ते 50 हजार मताधिकारी निवडून येतो, याची गवाही देतो. आमचे भाऊ मोची समाजाला काँग्रेस पक्षाने मी स्टँडिंग कमिटी, महापौर, चेअरमन, परिवहन समिती, युवक अध्यक्ष असतील, नगरसेवकाचे 6-6 8-8 नगरसेवकाचे तिकीट देत होते. त्याचप्रमाणे तुमची बी वागणूक आमच्या मोची समाजाला पालकत्व स्वीकारावं. मोची समाज तुमच्या कायम पाठीशी राहील.
समाजाचे अध्यक्ष माननीय जंगमजी यांचं नाव माझ्याकडनं राहिलं होतं. मी सर्वप्रथम काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेल्या सर्व मोची समाजाच्या नेत्यांचं भाजपामध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज सकाळी मी सोलापुरात आल्यानंतर आपले उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचाराला गेलो होतो.
इतक्या उन्हामध्ये सुद्धा दुपारच्या वेळेमध्ये हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी नागरिक त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मी ते चित्र पाहिलं.
सोलापुरात सिने अभिनेते पवन कल्याण यांचा रेकॉर्ड ब्रेक रोड शो. जेसीबीने पुष्पांची उधळण, छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांची भेट.
आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि पॉवर स्टार म्हणून ओळखले जाणारे सिने अभिनेते पवन कल्याण यांनी शनिवारी रोड शो करत भाजप आणि महायुतीचे शहर मध्य मतदारसंघाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना निवडून देण्याचे आवाहन केले. सुमारे 5 किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या दुतर्फा जमलेल्या सोलापूरकरांची मने पवन कल्याण यांनी जिंकली. अक्कलकोट रोड येथील पाण्याच्या टाकीजवळ सिने अभिनेते पवन कल्याण यांचे आगमन होताच उघड्या जीपमध्ये उभे राहिलेले अभिनेते पवन कल्याण आणि भाजप महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचे नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जेसीबीने फुले उधळून भव्य स्वागत केले. जीपमध्ये उभे राहून त्यांनी नागरिकांना देवेंद्र कोठे यांना मतदान करण्याचे आवाहन केले. नागरिकांनीही त्यांच्या आवाहनाला जोरदार प्रतिसाद देत भाजप आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्याच पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार केला. जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम, जय मार्कंडेया अशा घोषणांनी सर्व रस्ते दुमदुमून गेले.
अक्कलकोट मतदारसंघातील जनता दिग्गजांना इंगा दाखवणार.
विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला काही दिवसच बाकी आहेत. त्यामुळे निवडणूक प्रचाराला चांगलाच रंग चढला आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष कुमार इंगळे यांनी प्रचारात सक्रिय सहभाग घेत घरोघरी संपर्काद्वारे मतदारांना आवाहन केले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष कुमार इंगळे यांनी आपल्या प्रचाराचा वेग चांगलाच वाढवला आहे. अशातच अक्कलकोट मतदारसंघात त्यांच्या पदयात्रेला देखील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यावेळी वेगवेगळी प्रचारगीते, रस्त्यांच्या दुतर्फा स्वागतासाठी थांबलेले नागरिक, औक्षणासाठी थांबलेल्या महिला भगिनी, पुष्पवृष्टी, फटाक्यांची आतिषबाजी आणि संतोष कुमार इंगळे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला. अक्कलकोट येथील भीमनगर येथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष इंगळे यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, युवक तालुका अध्यक्ष शीलमणी बनसोडे, कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ बनसोडे, संतोष घाटगे, सुनील शिंगे, सचिन मडिखांबे, रवी पोटे, विशाल ठोंबरे, शहराध्यक्ष संजय शिंदे, चनू शिंगे, विनोद मडिखांबे, तोळनूरचे कल्याणी मामा आदी पदाधिकारी उपस्थित होते.
भाजपच्या बालेकिल्ल्यात सुशीलकुमार शिंदे गरजले.
महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर उत्तर मतदारसंघाचे उमेदवार महेश कोठे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची जाहीर सभा शेळगी येथे पार पडली. व्यासपीठावर महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या भाषणातून विजयकुमार देशमुख यांचे नाव न घेता टीकास्त्र केले.
गेल्या 20 वर्षांपासून सर्व काही आहे तसेच आहे, कोणतीही सुधारणा झाली नाही. जो माणूस सकाळी जाऊन सही करतो, दुपारी कॅन्टीनमध्ये जातो आणि संध्याकाळी घरी जातो, अशा माणसाला 5 वर्ष निवडून देणार का? कधी डोळे उघडून हद्दवाढ बघितला नाही, सोयी सुविधा बघितल्या नाहीत, लोकांच्या पाण्याचा प्रश्न बघितला नाही, अशी टीका आमदार विजयकुमार देशमुख यांचे नाव न घेता केली. त्यामुळे आता महेश कोठे यांना निवडून द्या आणि विकासाची तुतारी वाजवा, असे आवाहन माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले. यावेळी चाकोते, सुरेश पाटील, मनोहर सपाटे, नागेश वल्याळ, उदयशंकर चाकोते, भारती पलपल्ली यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निलगार उमेदवार डॉक्टर संदीप आडके यांनी कालिका मातेचे घेतले आशीर्वाद.
अपक्ष उमेदवार डॉक्टर संदीप शंकरराव आडके यांनी आज पूर्व विभागातील निलगार इस्टेट येथे जाऊन कालिका देवीचे दर्शन घेतले आणि आशीर्वाद घेतले. डॉक्टर संदीप आडके हे महाराष्ट्रातील उच्च शिक्षित उमेदवार असून त्यांच्या वचननाम्याप्रमाणे सोलापूर विचारमंचच्या माध्यमातून सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्याचे पहिलेच वचन त्यांनी पूर्ण केले आहे. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी ते गेले अनेक वर्ष झटत आहेत. त्यामुळे त्यांनी सोलापूर शहर मध्यमधून अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यांनी निरपेक्ष भावनेने वैद्यकीय सेवा आणि समाजकार्य केल्यामुळे सोलापुरातील सर्वच जाती धर्माच्या आणि सर्व स्तरातील लोकांनी त्यांना उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला आहे.
सोलापुरात MIDC भागात खुलेआम अवैध धंद्यांना आशीर्वाद कोणाचा, खाकीचा की खादीचा?
महाराष्ट्र राज्यात सध्या विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, त्यामुळे राज्यभर आचारसंहिता लागू आहे. अशा प्रसंगी पोलीस प्रशासनाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. असं असताना सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील MIDC हद्दीमध्ये अवैध व्यवसायाला राजाश्रय मिळाल्याचे दिसून येत आहे. MIDC हद्दीमध्ये दिवसाढवळ्या बेकायदेशीररित्या रिक्षांमध्ये घरगुती गॅस भरला जात आहे. जागोजागी मटक्यांच्या टपऱ्या खुलेआम थाटण्यात आल्या आहेत. MIDC police ठाण्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी कर्मचारी काय करतायत? अवैध व्यवसायांवर त्यांचे नियंत्रण नाही का? DB शाखा गस्ती पथक काय काम करतेय? सोलापुरातील अवैध व्यवसायाचे मुख्य केंद्र MIDC परिसर बनत असताना पोलीस प्रशासन गप्प का बरं, असे प्रश्न परिसरातील नागरिक विचारत आहेत. अवैध व्यवसायातून मोठ्या प्रमाणात काळा पैसा जमवणाऱ्या गावगुंडांची संख्या MIDC भागात वरचेवर वाढत आहे. याला आळा कोण घालणार? अवैध व्यवसायाची पाठराखण करणाऱ्या व अवैध व्यवसायाला छुपा पाठिंबा देणाऱ्या पोलीस विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर पोलीस आयुक्त काय कारवाई करणार, याकडे सोलापूरकरांचे लक्ष लागून राहिले आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्वच अवैध धंद्यांचा चोपडा साफ करण्यासाठी Jantarajyanews चॅनलच्या वतीने विशेष बातमीपत्र हाती घेण्यात आले आहे. सोलापुरातून अवैध धंदे हद्दपार लावण्यासाठी धडक बेधडक बातमीपत्र लवकरच सुरू होणार आहे.
याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.